प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरातील अर्धवट रस्त्यांची कामे, गटार स्वच्छता, कब्रस्तान, स्मशानभूमी अशा विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटाच्या वतीनं येवला नगर परिषदेसमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलंय. गेल्या दोन वर्षांपासून स्थानिक नागरिक याबाबत पाठपुरावा करत असून पालिका प्रशासनानं याकडे मात्र दुर्लक्ष केल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. प्रश्नावर तोडगा काढण्याऐवजी पालिका फक्त आश्वासनांची खैरात वाटत असल्याचं उपोषणकर्ते अजितभाई शेख यांनी सांगितलंय. तर समस्या तातडीने मार्गी लावा असं ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी सांगितलंय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
आज नगरपालिकेसमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षांच्यातर्फे या ठिकाणी गावातल्या अनेक समस्या नगरपालिकेला वेळोवेळी चर्चा करून, तोंडी चर्चा करून, संवाद साधून, लेखी पत्र देऊन आम्ही लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. परंतु या ठिकाणी गटारींचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, हे सर्वच प्रश्न या दोन दोन वर्षापूर्वी आम्ही त्यांना दिलेले होते आणि हे सर्व प्रश्न प्रलंबित आहे. एक एक महिन्यात आम्ही सर्व प्रश्न सोडवू असं नगरपालिकेनं आम्हाला आश्वासन दिलेलं असताना देखील आजपर्यंत एकाही आश्वासनाची पूर्तता झालेली नाही. मग गटारीचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, नवीन गटारीचे प्रश्न असतील, अर्धवट कामे असतील, ते सगळे पूर्ण व्हावेत या दृष्टीने नगरपालिकेला आम्ही तेवीस नऊला एक पत्र त्यांना दिलं होतं, परंतु त्यावर त्यांनी कोणत्याही प्रकारची चर्चा आमच्याशी या आठ दिवसामध्ये केली नाही आणि म्हणून आम्हाला उपोषणाचा निर्णय घ्यावा लागला. त्यामुळे आम्ही नगरपालिकेसमोर उपोषणाला बसलेलो आहोत.
या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मतदारसंघाचे प्रतिनिधी अजिजभाई हे बेमुदत उपोषणाला बसले. त्यांनी केलेल्या नगरपालिकेकडच्या मागण्या ह्या अत्यंत वाजवी आणि निश्चितपणे नपा प्रशासनाच्या ठरवलं तर सुटण्यासारख्या आहेत. त्याबाबत त्यांनी पत्र देऊनही दखल झाली नाही. शेवटी उपोषणाचा मार्ग त्यांना स्वीकारावा लागला. त्यांच्या या उपोषणाला पक्ष म्हणून मी या ठिकाणी सर्वप्रथम पाठिंबा देत आहे. आणि नगरपालिका ही केवळ पुरस्कार मिळवते किंबहुना स्वच्छता अभियान आता सध्या चालू आहे हे केवळ फोटो काढण्याकरता आहे का, हा असा खरा प्रश्न आहे. कारण अस्वच्छता ही रोगाला निमंत्रण देते. फक्त सुंदर शहर, स्वच्छ शहर म्हणायचं आणि त्या ठिकाणी बक्षीस मिळवण्याकरता कुठेतरी एखाद्या ठिकाणचा सर्वे दाखवायचा, किंबहुना वशिलेबाजीनी हे बक्षीस निवडणूक आहे म्हणून मंत्री महोदयाच्या दबावाने या ठिकाणी मिळवायचं आणि येवला हेच खूप चांगलं आहे, या येवल्याची अशा पद्धतीनं आम्ही सुधारणा केली असं दाखवण्याचं ढोंग या नगरपालिकेच्या प्रशासनाकडनं करून तर घेतलं जात नाही ना, असा खऱ्या अर्थाने प्रश्न या ठिकाणी.